Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 3 ऑक्टोबरपासून नवरात्रोत्सव सुरू होत आहे. 3 ऑक्टोबरला गुरुवार असून देवी पालखीतून विराजमान होऊन येईल. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 12 वाजून 18 मिनिटापासून सुरू होईल, तर 4 ऑक्टोबरला पहाटे 2 वाजून 57 मिनिटापर्यंत समाप्त होईल. अशा स्थितीमध्ये 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर शारदीय नवरात्रीची सांगता 11 ऑक्टोबरला होणार आहे. विजयादशमीचा हा सण दुसऱ्या दिवशी म्हणजेच 12 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. नवरात्रोच्या 9 दिवसात देवींच्या 9 रूपांची विधिवत पूजा आरती केली जाते. याशिवाय नवरात्रीच्या वेळी बहुतांश जण व्रत, पूजन, हवन, पाठ आणि जप करतात. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गा घरात प्रवेश करते असे मानले जाते. वर्षभरामध्ये 4 नवरात्री साजऱ्या केल्या जातात. 2 गुप्त नवरात्री असतात, तर एक चैत्र नवरात्र आणि एक शारदीय नवरात्र. पण या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला चुकूनही घरामध्ये ह्या 2 भाज्या खायच्या नाही आहेत. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या भाज्यांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या रुष्ट होते आणि ती आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये संकट, गरिबीही यायला लागते. अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे की त्या कोणत्या 2 भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही ह्या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये सेवन करायच्या नाहीत. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा, सेवा, आराधनाही केली जाते. दुर्गा या शब्दाचा अर्थ असा आहे की सर्व दुःख हरणारी, आणि म्हणूनच भक्त या नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा देवीला आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थना हे करत असतात. तसेच तिला प्रसन्न करण्याकरता व्रतवैकल्य, होम हवन, पूजा, आराधना, सेवा ह्या सुद्धा केल्या जातात. पण आपल्या शास्त्रामध्ये नवरात्रीचे व्रत करताना काही नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. बऱ्याचदा आपल्याकडनं काही अशा पदार्थांचं सेवन केलं जातं ज्यामुळे कळत नकळत आपलं व्रत हे मोडलं जातं आणि त्यामुळे केलेल्या सेवेचं आणि केलेल्या व्रताचं आपल्याला कोणतंही पुण्यफळ हे प्राप्त होत नाही. ज्या लोकांना नवरात्रीच्या 9 दिवस उपवास करणं शक्य नसेल अशी लोकं सप्तमी, अष्टमी आणि नवमीच्या दिवशी व्रत हे करू शकता. याला त्रिरात्री व्रत असे म्हटले जाते.
जी लोक प्रतिपदा आणि अष्टमीचे व्रत करतात त्याला युग्मरात्री व्रत म्हणतात. तसेच जी लोक उठता बसता व्रत करतात म्हणजेच पहिल्या दिवशी व शेवटच्या दिवशी व्रत करतात त्याला एकरात्री व्रत असे म्हटले जाते. जर तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवस व्रत ठेवणं शक्य असेल तर आवर्जून ठेवा, पण आता काही कारणास्तव तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवस व्रत ठेवणं शक्य नसेल तर ह्या 3 प्रकारे सुद्धा तुम्ही व्रत हे करू शकतात. हे व्रत केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या अनेक संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. जर तुम्ही नवरात्रीचं व्रत करत असतील तर तुम्ही पलंगाऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्हाला डायरेक्ट जमिनीवर झोपणं शक्य नसेल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपले तरीही चालणार आहे. तसेच जो भक्त नवरात्रीचं व्रत करत असेल त्याने मऊ गादीवर झोपणे अवश्य टाळावं. तसेच जर तुम्ही नवरात्रीचं व्रत करत असतील तर तुम्हाला फळाहार हा करायचा आहे. तसेच तुम्ही जर नवरात्रीचं व्रत करत असतील तर तुम्हाला कोणाचाही अपमान करायचा नाही आहे, कोणालाही अपशब्द बोलायचं नाही आहे. तसंच तुम्हाला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं आहे. तसेच तुम्हाला नवरात्रीच्या काळामध्ये केस, नख तसेच दाढी करणंसुद्धा टाळायचं आहे. तसेच आपल्याला कोणाशी खोटं बोलायचं नाही आहे, मोठ्यांचा किंवा लहानांचा कोणाचाही अपमान नाही करायचा आहे. तर हे काही नियम आहेत ते आपल्याला आवर्जून पाळायचे आहेत. आता जाणून घेऊया त्या कोणत्या पदार्थ आहेत, कोणत्या भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही नवरात्रीच्या दिवशी सेवन ह्या करायच्या नाही आहेत. तर सर्वात पहिला तुम्ही व्रत करत असतील तर जे व्रताचे पदार्थ तुम्ही बनवत असतील त्यामध्ये चुकूनही तुम्हाला समुद्री मिठाचा वापर हा करायचा नाही आहे. जर तुम्हाला मीठ टाकायचं असेल तर तुम्ही सैंधव मिठाचा वापर हा करायचा आहे. तसेच या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला तांदूळ, गहू यासारखे धान्याचं सेवन हे करायचं नाही आहे. तसंच तुम्हाला कांदा आणि लसूणचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं. तसेच उपवासात तुम्हाला मैदा, रवा, कॉर्नफ्लोअर आणि सर्व प्रकारच्या शेंगा आणि कडधान्य यासारखे नियमित पीठ वर्ज्य करा. तसेच नवरात्रीच्या उपवासात हळद आणि आंबट पदार्थ खाण्याला सुद्धा मनाई आहे. तसेच आपल्याला वांग्याच्या भाजीचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. जर तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला चुकूनही वांग्याच्या भाजीचं सेवन हे करायचं नाही, कारण संपूर्ण चातुर्मासामध्ये वांग्याची भाजी खाणं वर्ज्य मानलं जातं. आता आपण जाणून घेऊया की नवरात्रीच्या व्रतामध्ये तुम्ही कोणत्या भाज्या किंवा कोणती फळं हे खाऊ शकता. तर तुम्ही सफरचंद, केळी, द्राक्ष, संत्री, पपई अशा प्रकारची फळे जी आहेत ती उपवासाला खाऊ शकतात. पण तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन हे करायचं नाही, कारण फणससुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं. तसेच तुम्ही दूध, दही, घरी बनवलेलं लोणी, तूप, कंडेन्स मिल्क खाऊ शकता.
तसेच तुम्ही आरारूट पीठ, साबुदाण्याचे पीठ, भगर, राजगिरा पीठ, शेंगाड्याचं पीठ, साबुदाणा खाऊ शकता. बटाटा, रताळा, कच्ची केळी, काकडी आणि टोमॅटो देखील उपवासात खाऊ शकतात. ज्या रीती आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये वांग्याच्या भाजीचं सेवन नाही करायचं, तसंच आपल्याला मांसाहारसुद्धा करायचा नाही. मांस, मच्छी, मटण, अंडी, चिकन ह्या प्रकारचे कोणतंही भोजन आपल्या घरी बनवायचं पण नाही आहे किंवा खायचं पण नाही आहे किंवा आपल्या घरातल्या इतर कोणत्याही सदस्याने बाहेर जाऊनसुद्धा खायचं नाही आहे. जर कळत नकळत तुमच्याकडनं ह्या प्रकारच्या भोजनचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता राणी आपल्या रुष्ट होते आणि आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकट, समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. तसेच आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये काळे उडीद तसेच काळे उडदाची डाळ आणि मसूर ह्याचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला लिंबू हे कापायचं नाही आहे, तसेच लिंबाचं सेवनसुद्धा आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला ओलांडलेलं अन्नसुद्धा सेवन करायचं नाही, हे राक्षसासमान मानलं जातं. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही शिळ्या अन्नाचं सेवनसुद्धा करायचं नाही. तर हे काही पदार्थ आहेत, हे काही भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही नवरात्रीच्या दिवशी सेवन करायच्या नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या भाज्यांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते आणि आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये संकट, विघ्न, दोष हे येतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाकडनंही अजाणतेपणासुद्धा चूक ही झाली नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.